नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील बाणगंगाच्या बाणगंगा नदीच्या किनारी असले वसलेल्या ऐतिहासिक व परंपरा लाभलेल्या श्री चक्रपाणी महाराज, श्रीरामप्रभू, श्रीकृष्ण महाराज, दत्तात्रय प्रभू यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या त्रेतायुगामध्ये फलस्त फलस्त ऋषींची निवासस्थान असलेल्या फलस्थान किंवा आत्ताच्या काळामध्ये असलेल्या फलटण नगरीमध्ये शुक्रवार पेठ पेठेच्या पश्चिम विभागात व बाणगंगा नदीच्या पूर्व किनाऱ्यावर पूर्वाभिमुख असलेल्या श्रीकृष्ण मंदिर. श्रीकृष्ण मंदिर हे श्रीरामप्रभू, श्रीकृष्ण महाराज, चक्रपाणी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सर्व तीर्थ किंवा बाबासाहेब मंदिर तसेच महानुभाव पंथाची दक्षिण काशी असलेल्या मंदिरांपैकी एक मंदिर आहे. या ठिकाणी त्रेतायुगामध्ये जेव्हा श्रीरामप्रभूंना स्त्रीहत्येचे पातक लागले होते त्यावेळी श्री दत्तात्रय प्रभू यांच्या सांगण्यावरून श्रीरामप्रभू यांनी याच ठिकाणी बाण मारून जल काढले. पाताळातील जल बाहेर काढण्यासाठी श्री दत्तात्रय प्रभू यांनी श्रीरामप्रभू यांना बाण मारण्यास सांगितले व तसेच याच ठिकाणी स्नान करण्यास सांगितले आणि श्रीरामप्रभू यांचे स्त्रीहत्येचे पातक नाहीसे झाले. तसेच विराट नगरीचा राजा यांची मुलगी उत्तरा उत्तरादा याच्या जेव्हा श्रीकृष्ण महाराज लग्नासाठी निघाले होते त्यावेळी याच ठिकाणी श्रीकृष्ण महाराज यांनी एक रात्र मुक्काम करून श्रीकर श्रीकर प्रज्वलन केले आणि हे तीर्थ पवित्र झाले. तसेच श्री चक्रपाणी महाराजचा जन्म फलटण येथेच झाला आहे. त्यामुळे श्रीकृष्ण महाराज बाणगंगा नदीमध्ये आंघोळ करून श्रीकृष्ण महाराजांची पूजा रोज दुपारी याच ठिकाणी करत असे. तसेच भक्तांना निरूपण देखील याच ठिकाणी देत असे. अशा प्रकारे या ठिकाणी तिन्ही अवतारांचा संबंध येतो. तसेच रामप्रभू यांचा देखील संबंध येतो. तसेच या मंदिरामध्ये मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये श्रीकृष्ण महाराजांची मूर्ती देखील आहे. तसेच विराट विराट नगरीचा राजा शिंगण याला कोड भरला होता. त्यावेळी त्याला कोणीतरी सांगितले की या ठिकाणी जाऊन तुम्ही स्नान करा. ते त्या सांगण्यावरून शिंगण राजा या ठिकाणी येऊन स्नान केले आणि त्याचा कोड बरा झाला. आणि त्यानंतर या तीर्थाच्या बाजू चौही बाजूनी शिंगण राजाने दगडी मजबूत असे बांधकाम केले आणि एक पट्टी शाळेचं निर्माण देखील केलं. त्यानंतर श्रीकृष्ण महाराज मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्रीकृष्ण महाराज यांची मूर्ती देखील स्थापन केली आणि श्री चक्रपाणी महाराज यांनी या ठिकाणी यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या ठिकाणी संपूर्ण स्नान स्थान जे आहे ते नमस्कारी आहे. अशा प्रकारे आत्ताच्या आत्ताच्या काळामध्ये फलटण फलटण नगरीमध्ये किंवा अनेक ठिकाणी हे मंदिर श्रीकृष्ण मंदिर म्हणून देखील प्रसिद्ध आहे. तसेच ह्या स्थानाला अनन्यसाधारण असे महत्त्व देखील आहे. हे स्थान अत्यंत पवित्र आणि नमस्कारी आहे. तसेच या मंदिरामध्ये सर्व तीर्थ अत्यंत पवित्र असल्याकारणाने येथे या ठिकाणी अनेक भक्तगण या मंदिरामध्ये येतात.
अशा प्रकारे श्रीरामप्रभू, चक्रपाणी महाराज, श्रीकृष्ण महाराज यांचे या ठिकाणी संबंध येतो. हे तीर्थ अशी अत्यंत पवित्र आहे. आपण माहिती घेत आहोत.
आणि नंतर त्या तिकडं जे पानपिकणं मंदिर आहे ना, तिथं श्रीकृष्णाची पूजा रोज चक्रपाणी महाराज करायचे.
हां, हां.
कृष्ण मंदिर आत आतलं गाभाऱ्यात आत हां.
ते हां, श्रीकृष्ण महाराजांची पूजा चक्रपाणी महाराज करायचे. ओके. हां.
आणि श्री दत्तात्रय प्रभू कोल्हापूरला जाताना ह्या मार्गे जातात.
ह्या मार्गे जातात.
आणि दुसरी गोष्ट, त्या ज्यावेळेस श्रीराम प्रभू श्रीराम वनवासामध्ये होते, तिथं त्या लोकाला रो कुष्ठरोग झाला.
अ, वनवासामध्ये होते. हं, हं.
कुष्ठरोग झाला त्या एका व्यक्तीला. त्यांना तुमचा रोग श्रीराम प्रभू म्हणजे ते कुठंच होणार नाही नीट, तुम्ही फलटणला जा आणि तिथं श्री चक दत्तात्रय प्रभू कोल्हापूरला रिक्षाला जाताना इथे पाच मिनटं थांबतात, तिथे त्यांच्याजवळ तुम्ही जा आणि तिथं त्यांना तिथं स्नान करा आणि तो रोग तुमचा बरा होईल.
हं. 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 हं, हं.
मग त्या ठिकाणी श्रीकृष्ण त्यांनी रामाने बाण मारून पा पाणी काढलं आणि ते त्याने आंघोळ घातली, तो कुष्ठरोगी बरा झाला.
हां, पान फेकण्यामध्ये. हं.
ते श्री चक्रपाणी महाराजांच्या कृपेने, दत्तात्रय प्रभूंच्या. म्हणजे तिथं तिन्ही देवाचा संबंध आलेला आहे, श्रीकृष्ण, चक्रपाणी महाराज आणि दत्तात्रय प्रभू हे आपले.
दत्तप्रभू आणि हां, संबंध आहे. असं पाणी आणि दत्तात्रय. हं.
आणि जर
आणि इतरमध्ये आपले अ, श्रीरामप्रभू.
श्रीराम इतर म्हणजे इतर मधले बरं का, हे महानुभाव पंथाचे तीन मानणारे, हां, आणि इतर श्रीरामाला मानतात नाही असं नाही.
हां, हां, आलं लक्षात ते. हां, ते आपण मानतो ते. हां. हो, मानतात की.
श्री चक्रपाणी महाराजांच्या जन्मस्थानाची माहिती देखील आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे.